सूचना, हा व्हिडिओ बाहेर शूट होतोय दुसऱ्या लोकेशनवर, त्यामुळे बॅकग्राऊंडला जो पण आवाज येईल त्याला प्लीज इग्नोर मारा. आणि सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. आज आपल्या देशाला स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष झालेले, पण आपल्या देशामध्ये अजून पण असे खूप काही प्रॉब्लेम्स आहेत. सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो म्हणजे महिला सुरक्षा. तुम्ही सध्या ऐकलंच असेल, KOLKATA मध्ये एका डॉक्टरवर रेप झाला, जी तिची बत्तीस तास ड्युटी करून थोडी आराम करत होती सेमिनार रूम मध्ये, आणि तिथे कोणता तरी अननोन पोलीस सोबत काम करणारा माणूस घुसतो आणि तो हे सगळं करतो. आणि अजून पण ते कन्फर्म नाहीये की तो एकानेच केला की तो गँग रेप आहे, कारण बॉडी जवळ जवळपास एकशे पन्नास ग्रॅम सेमन सापडलेलं आहे आणि जनरली एका माणसामध्ये पंधरा ग्रॅम सेमन असतं, तिथे एकशे पन्नास ग्रॅम सापडलंय. त्याच्यामुळे कोणालाच वाटत नाही की हा एक रेप आहे, हा टोटली गँग रेप आहे. आणि मुलीच्या अंगावर खूप सारे निशाण आहे, तिच्या डोळ्यामधून रक्त, तिच्या तोंडाला जखमा होत्या, डॅमेज झाली होती तिची बॉडी. आणि आपलं गव्हर्नमेंट काय दाखवत आहे किंवा आपलं पोलीस प्रशासन काय दाखवत आहे की ही सुसाईड केस आहे, म्हणजे कोणाला वाचवायची कोशिश करते पोलीस याच्यामध्ये. आजकाल आपल्या भारतामध्ये फक्त जे अमीर आहे किंवा ज्यांची ओळख आहे त्यांनी काही पण क्राईम केलं तरी चालतं का? प्रत्येक वेळी गव्हर्नमेंट अशा लोकांना वाचवायची कोशिश का करते? मी तर बोलतो अशा लोक जिवंत जाळलं गेलं पाहिजे मीडिया समोर, कारण त्यांनी एका मुलीचा रेप केलेला आहे, त्या मुलीला पण त्रास झालाय. अशा लोकांसोबत हीच शिक्षा बरोबर आहे. भारतामध्ये आपल्याला माहिती असतं क्राईम कोणी केलेला आहे, पण तरी पण शिक्षा द्यायला आपण त्यांना सात आठ वर्ष घालून देतो. निर्भया केस, निर्भया केसच्या आरोपींना सात वर्षानंतर शिक्षा भेटली. म्हणजे can you believe that की तुम्हाला माहिती आहे की रेप कोणी केला आहे, कोणी क्राईम केलेला आहे, तरी पण सात वर्ष का लागायला पाहिजे? तेव्हाच त्यांना अटक, तेव्हाच त्यांना फाशी द्या, कारण ते डिझर्व नाही करत ना राहणं. अ- असे क्राईम करून त्यांना काय भेटतं? एका मुलीचा जीव जातो आणि तरी पण तुम्ही त्यांना सात वर्ष लावतो तुम्ही त्यांना शिक्षा द्यायला. एवढं वीक आहे का आपलं गव्हर्नमेंट? आणि ह्या अशा रेपिस्टमुळे आजकालचे आई वडील किंवा मुलीच्या आई वडिलांना भीती वाटते आणि ते त्यांच्या मुलीवर प्रेशर आणतात की संध्याकाळी तुम्ही बाहेर जाऊ नका, छोटे कपडे घालू नका किंवा असे वेगवेगळ्या प्रकारचे रिस्ट्रिक्शन आणतात. आणि एखाद्या मुलीचे काही स्वप्न असतील त्यांना पण दाबलं जातं का? कारण अस- असे काही केसेस होऊ नये तुझ्याबरोबर. पण त्या मुलीचं स्वप्न राहूनच जातं की तिला तिचं लाईफ कसं जगायचंय, तिला कसं फिरायचंय. आपल्याला ना हे समजायला पाहिजे, प्रॉब्लेम मुलींमध्ये नाहीये, प्रॉब्लेम आहे त्या रेपिस्टच्या विचारांमध्ये. आपल्याला त्या क्रिमिनल माइंडेडला बदलवायचं आहे, मुलींना थांबवायचं नाहीये किंवा मुलींवर रेस्ट्रिक्शन नाही आणायचे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की हे फक्त KOLKATA मध्येच होतंय तर नाही, हे आपल्या MAHARASHTRA मध्ये पण झालेलं आहे. फक्त तो एक गँगरेप नव्हता, पण तो एक मर्डर होता. का तर फक्त एक पोरगी त्याला नाही म्हटली म्हणून. यशस्वी शिंदेबद्दल तुम्ही ऐकलंय का नाही मला माहिती नाही, पण यशस्वी शिंदेचा पण मर्डर केला गेला. तर कोणत्याच मुलीसोबत नाही व्हायला पाहिजे यार. आणि जे जे आपण मुली मला ऐकत असतील किंवा जे पण आई वडील ऐकत असतील, मला पण तेवढंच सांगायचं की तुमच्या मुलींना एवढं कॅपेबल बनवा ना, सेल्फ डिफेन्सच्या बाबतीत कराटे शिकवा, मार्शल आर्ट शिकवा, प्रत्येक गोष्ट शिकवा, जेणेकरून त्यांचं प्रोटेक्शन होईल, जेणेकरून ते स्वतःला वाचवू शकतील अशा केसेसमध्ये. आणि इतकं इतकं ट्रेन व्हा ना पोरांनो की तुम्ही तुमच्यावर कोणी हात जरी लावला ना, तुम्ही त्याचे हात तोडून टाकाल. इतकं ट्रेन व्हा बस, अजून काहीच नाही या विषयाबद्दल. आणि आजचा स्वतंत्रता दिवस मला नाही वाटत खरंच सेलिब्रेट करण्यासारखा आहे. डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक देतोय काही चॅनलच्या किंवा फिटनेस इन्फ्लुएन्सरच्या किंवा मी काही डिस्क्रिप्शन मध्ये त्या तुम्ही नक्की बघा आणि तुम्ही स्वतःला इम्प्रूव्ह करा. आणि प्लीज, आणि तुम्ही हे सर्व घरी शिका. जिमला जाणं पॉसिबल नसेल तर घरी शिका, पण स्वतःला अपडेट करा, स्वतःला प्रोटेक्ट करणं शिका, जेणेकरून तुमच्यावर कोणी हल्ला केला तर तुम्ही त्याच्यावर अटॅक करू शकतात. आणि हो, तुम्ही जर खरंच हे फॉलो करत असाल ना मार्शल आर्ट किंवा बॉक्सिंग, तर कमेंटमध्ये नक्की सांगा एकदा. गव्हर्नमेंट न्यायव्यवस्था अशी ना आपली, जेव्हा आपल्याला माहिती असतं क्रिमिनल कोण आहे, खून कोणी केलाय, तरी पण आपण सात वर्ष पंधरा वर्ष घालवतो त्या क्रिमिनलला शिक्षा द्यायला. असं का? जेव्हा आपल्याला माहिती क्राईम कोणी केलेला आहे त्याला एवढा टाइम का द्यायला गेला पाहिजे? त्याला तर डायरेक्ट शिक्षा द्या ना, डायरेक्ट फाशी द्या किंवा जे पण शिक्षा असेल ती द्या ना तुम्ही. त्या गोष्टीला पण तुम्हाला सात वर्ष लागतात, पंधरा वर्ष लागतात. खरं तर ना ही व्हिडिओ खूप मोठी पण होऊ शकते, कारण खूप काही बोलायचं आहे मला अशा टॉपिक्सबद्दल पण, ज्यामध्ये भारत कमी पडतोय किंवा ज्यामध्ये लोकांची मेंटॅलिटी खूप कमी पडते. पण खूप मोठी व्हिडिओ बनेल आणि मी बाहेर आलेलो आहे, मला तेवढा वेळ पण नाही आहे. मला असं वाटतं की हेच इश्यू आहेत भारतामध्ये. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं किंवा तुम्हाला आजकाल जे चालू आहे भारतामध्ये त्याबद्दल काय वाटतं, याच्याबद्दल कमेंटमध्ये नक्की चर्चा करा. मी नक्की तुमचे कमेंट वाचेल आणि प्रतिक्रिया देईल प्रत्येक विषयावर. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. हो, कारण या देशासाठी खूप लोकांनी आपले जीव गमावले आहे या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी. त्या देशाला खराब आपण केलेलं आहे किंवा गव्हर्नमेंट जो पण कोणी असेल, आपण लोकांनीच खराब केलेलं आहे या देशाला. मग तो कचरा टाकून असो किंवा क्रिमिनलना सोडून किंवा रेपिस्टना सोडून.
ओरी चिरैया नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आजा रे. अंधियारा है घना और लहू से सना.